सभागृहामध्ये फुलारे मॅडमने ते जीबी चालू दिले नाही सर्वसाधारण सभा, त्यामुळेच अत्यंत बिकट परिस्थिती असताना सभागृहाला कुलूप लावण्याची वेळ आम्हाला त्यावेळी आलेली आहे. म्हणून त्यावेळीपासून आज तागायत अनेक आंदोलनं केले, अनेक कामं केले. जनतेने आपल्याला मतदान एकमताचं किंमत ओळखून दिले, त्यावेळीपासून आम्ही काम केलो. आज 10 वर्ष झाले फुलारे मॅडमने काम केले. म्हणून आता केंद्रात राज्यात फडणवीस साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात. इथले शहरमध्येचे आमदार तर मी तर आजपर्यंत एवढे आमदार बघितलो माझ्या डोळ्यासमोर आला, असा आमदार मी कधी बघितलो नाही की कुणाशी तडजोड करायचं नाही. जनतेवर जर कधी अडचण आली उठून बसायचं. नगरसेवक म्हणून आपलं कर्तव्य आहे लोकांसाठी काम करावं. त्यांनी एवढ्या महापालिकेला टॅक्स भरतात, सर्व त्यांना सुविधा द्यावं म्हणून आम्ही काम. म्हणून तुम्हाला सिटी बस जर त्या सोलापूर शहरामध्ये गोरगरीब लोकांना जर सिटी बस जर पाहिजे असेल तर तुम्हाला रस्ते मोठे करणं आवश्यक आहे. कुठल्याही नगरसेवक किंवा कुठल्याही संस्थेने जागा मिळू नये, जर घेतलेले असेल तर परत करून तुम्ही या शाळेचे सुशोभीकरण करावं. एवढे लोक मशानभूमीत येतात, त्यांना तिथं पाण्याचं सुखसुविधा नाही, त्यांना तोंड धुवायला नाही, अशा पद्धतीचं ही परिस्थिती आहे. यांना कुठलीही व्यवस्था नाही. म्हणून आम्ही आणि आमच्या मॅडमने, फुलारे मॅडमने योजनावर म्हणलं हे आपण आपल्याला करायचं आहे.
नमस्कार, IN Solapur news चॅनलच्या महानगरपालिकेचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आगामी सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आपण खुली चर्चा या व्यासपीठावरती विविध मान्यवर, विविध पदाधिकारी असतील, सर्वांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. खरं तर हे 2026च्या निवडणुकीला सामोरं जात असताना सोलापूर शहरातील ज्या विकास कामं आहेत, रस्ते, पाणी, ड्रेनेज, दिवाबत्ती ह्या तर बेसिक सोयीसुविधा आहेत, त्या नागरिकांना देणं हे महानगरपालिका, नगरसेवक यांचं आद्य कर्तव्य आहे. परंतु या व्यतिरिक्त सोलापूर शहरामध्ये जे विविध नागरिकांना ज्या रोजच्या दैनंदिन गरजा आहेत, विशेष म्हणजे परिवहन व्यवस्था असेल, त्याच्यामध्ये आरोग्य व्यवस्था असेल, शिक्षण व्यवस्था असेल, उद्यानांची अवस्था असेल, याविषयी अनेक विविध प्रश्न आपल्यासमोर आहेत. या सर्व विषयाशी चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत जॉन अण्णा फुलारे. जॉन अण्णांचे एक सामाजिक कार्य आहे आणि सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्यांनी अतिशय मोठं कार्य सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये केले आहे. त्यांच्या पत्नी सोलापूर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून यापूर्वी देखील राहिलेले आहेत आणि सध्या 2026च्या सर्व या निवडणुकीला सामोरं जात आहेत. खरं तर त्यांचं कार्य महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून असताना त्यांनी केलेले सभागृहातील भाषणं असतील, सभागृहात विविध विषयावर आवाज उठवलेला असेल, जे प्रभागातील नागरिकांचे विविध विषय आहेत ते तितक्याच पोटतिडकीने देखील त्यांनी या विषयात सभागृहात मांडलेले आहेत. एक सोलापूर शहर आता निवडणुकीला आपण सामोरं जात आहे. सोलापूर शहराची ही निवडणूक तब्बल 8 वर्षानंतर लागलेली आहे. आपण देखील सोलापूर शहरामध्ये काम करत असताना हो, प्रभागात देखील चांगलं काम आपण केलेलं आहे. आता या 2026च्या निवडणुकीला सामोरं जाताना काय सांगाल आपण, कशा पद्धतीनं आपण प्रभागामध्ये कामं केली, किती निधी आपण आणला, एकंदरीत जनतेला काय सांगाल?
नमस्कार, मी चॅनल न्यूज चॅनलचे मी मनापासून आभार मानतो. मला आज या ठिकाणी प्रभागाच्या माध्यमातून काही गोष्टी मुलाखतीसाठी बोलवले, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचं आभार मानतो. खरं तर प्रभाग क्रमांक 15, त्या अगोदरचं प्रभाग क्रमांक 26 या दोन्ही निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून या ठिकाणी श्रीदेवी फुलारे या 2 टर्म नगरसेवक होत्या. त्या पद्धतीने 2012मध्ये काँग्रेसचं सरकार असताना, महापालिकेत असताना त्यावेळी बी त्यांनी सत्ताधारीत होते. पुन्हा 2017मध्ये देखील की विरोधात आम्ही या ठिकाणी काम केलो. त्यावेळी भरपूर अडचणी आल्या होत्या. काही गोष्टी महानगरपालिकेतून खरं तर महापालिकेची परिस्थिती एवढी बिकट होती की 2 वर्ष झालं निधी मिळत नव्हता. तर जनतेसमोर आम्ही त्यावेळी सांगितलं, तुम्हाला पाणी, विविध प्रश्न सगळं देतो आहे, तुम्ही आम्हाला मतदान करा. ते विश्वासाने आम्हाला मतदान केले. आम्ही विरोधात बसलो. विरोधात बसल्यानंतर काही फुलारे मॅडमला निधी मिळाला नाही. निधी 2 वर्षे तर आम्हालाच नाही, सगळ्या नगरसेवकाला निधी मिळाला नाही. पण पुन्हा GB पुन्हा एक तिसऱ्या वर्षी चालू असताना सभागृहामध्ये फुलारे मॅडमने ते GB चालू दिले नाही, सर्वसाधारण सभा. त्यामुळेच अत्यंत बिकट परिस्थिती असताना सभागृहाला कुलूप लावण्याची वेळ आम्हाला त्यावेळी आली होती. म्हणून त्यावेळीपासून आज तागायत अनेक आंदोलनं केले, अनेक कामं केले. फुलारे मॅडमचं आज देखील सोलापूर शहरामध्ये कमीत कमीत मला वाटतं की आता 3 वर्ष होऊन गेले, चौथा वर्ष लागला तरी नगरसेवक नव्हतो. परिस्थिती अडचणीत आल्या. पुन्हा आता या सगळ्या गोष्टी बघत असताना तरी 3 वर्ष आम्ही महानगरपालिकेमध्ये किंवा नागरिकांचे प्रश्न घेऊन महापालिकेत जाऊन त्यांचे प्रश्न आम्ही सोडत होतो, निधीही मिळत नव्हतो. असं करत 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 असताना आज आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी श्रीदेवी फुलारे मॅडमने पुन्हा भाजपकडून
अण्णा, आपण देखील निवडणूक लढवलेली आहे. पहिल्यांदा आपण शिवसेनेकडून निवडणूक लढवलात, केवळ एका मतानं आपला पराभव झाला तिथं. त्याच्यानंतर आपण पुन्हा काँग्रेसकडून निवडणूक लढवली, तिथं तुम्ही निवडून आलात आणि आता पुन्हा भाजपकडून निवडणूक लढवत आहेत.
मी गेल्या 2012 2002मध्ये मी महानगरपालिकेतून समाजवादी पार्टीकडून मी थांबलो होतो. मी आणि माझे मित्र मनोज भाईजी शेजवाल या दोन्ही पॅनल त्यावेळी 2002मध्ये 3चा पॅनल होता, त्यामध्ये आम्ही दोघं लढलो. त्यावेळी काय आम्हाला मतं चांगले भेटले. त्यानंतर पुन्हा नंतर आम्ही कुठल्या तरी एक चांगले आपल्या महाराष्ट्रामधलं एक चांगल्या पक्षात जावं म्हणून त्यावेळी मी बाळासाहेब ठाकरेंना छगन भुजबळने केस केली होती, म्हणजे यांना कोर्टात आणायचं. त्यावेळी पूर्ण महाराष्ट्रामध्ये तो दगडफेक वगैरे झाला होता. त्यावेळी मी पूर्ण या ठिकाणी बंद केलेली होती. तेवढ्या पद्धतीनं बंद करत असताना त्यावेळी आम्ही शिवसैनिक म्हणून मी काम करायचं. त्यावेळी मला वाटतं की शिवशरण पाटील, बर्डे साहेब त्यावेळी माझं फार कौतुक केले. पुन्हा त्यावेळी मी असंच सामाजिक काम केलो, राजकीय काम केलो, सगळ्या क्षेत्रात काम करत असताना पुन्हा मला 2007मध्ये मागासवर्गीय महिला म्हणून SCमधून मी आमच्या फुलारे मॅडमला उभा केलो.
घरच्या
त्यावेळी अवघ्या एक मताने आम्ही या ठिकाणी पराभव झालो. त्या ठिकाणी गेल्या 40 वर्षाचा बालेकिल्ला होता काँग्रेसचा. त्यावेळी हनुमंतीताई करगुळे असो, कैलासवासी साहेबांना करगुळे असो, त्यांच्यासोबत आम्ही लढत देऊन अवघ्या एक मताने त्यावेळी मला 1001 मत मिळालं आणि त्या काँग्रेसला त्यावेळी 1002 मतं मिळाली. तरीसुद्धा आम्ही कोर्टामध्ये अहवाल समोर गेल्यानंतर 4 वर्षानंतर ते पुन्हा चिठ्ठीद्वारे निघालं. त्यावेळी 1 वर्ष राहिले असताना बी हनुमंतीताई करगुळे यांचं चिठ्ठी निघाली. त्यावेळीपासून न घाबरता न करता फक्त एकच डोक्यात बसले की आजपर्यंत मी एवढ्यादा निवडून आलो, एवढ्या लीडनं सोलापूर शहरामध्ये 2012मध्ये महानगरपालिकेत सर्वात जास्त मताने एक महेश अण्णा कोटेने अण्णाने आणि पुन्हा श्रीदेव फुलारे 2 नंबर अशा लीडने आलो. तर एवढ्या लीडने आलो, पुन्हा 2017मध्ये लीडने आलो, तेवढा आम्हाला त्रास झाला नाही. आज देखील एक मताचं व्हॅल्यू काय आहे, एक मताचं किंमत काय आहे, जनतेसमोर जाताना आपण कुठल्या प्रमाणे जायला पाहिजे, कुठल्या धार्मिकने जायला, कुठल्या ह्याच्याने जायला पाहिजे, आज आम्हाला कळतो आहे. किंवा एक एक मतालासुद्धा बी आम्ही असं टाकून देऊन कधी बोलता येऊ नये. जनतेने आपल्याला मतदान एक मताचं किंमत ओळखून दिले, त्यावेळीपासून आम्ही काम केलो. आज 10 वर्ष झाले फुलारे मॅडमने काम केले.
नाही, अतिशय चांगलं कार्य तुम्ही काँग्रेस पक्षाचं असताना केलेलं आहे आणि एक काँग्रेस कार्यकाळामध्ये देखील आपण चांगल्या पद्धतीनं काम करत असताना काँग्रेस पक्षाने देखील तुम्हाला 2 वेळा उमेदवारी दिली. एक चांगलं नेतृत्व काँग्रेस पक्षाकडे होते. केंद्रीय गृहमंत्री, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे असतील, खासदार प्रणितीताई शिंदे असतील. असं असताना तुम्हाला पक्ष सोडावा का वाटला? पक्ष सोडण्याची का वेळ आली आणि तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करावा असं तुम्हाला का वाटलं?
आता बघा, केंद्रात मोदी साहेब आहेत, राज्यात फडणवीस साहेब आहेत. आता महापालिकेमध्ये पुन्हा जर सत्ता महापालिकेत भाजपचं आलं, आम्हाला काम करता येते. पुन्हा आम्ही तेच बेचा पाडा म्हणून पुन्हा आंदोलन करावं, केसेस करावं. आम्ही दोघं नवरा बायको कचऱ्यासाठी किती तर 17-18 दिवस आम्ही जेलमध्ये होतो. अशा पद्धतीची अडचणी होती. म्हणून आता केंद्रात राज्यात फडणवीस साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात. इथले शहरमध्येचे आमदार तर मी तर आजपर्यंत एवढे आमदार बघितलो माझ्या डोळ्यासमोर आला, असा आमदार मी कधी बघितलो नाही की आमच्या, मी तर आत्ता महिना दीड महिना झालो प्रवेश केलो तर त्यांचं लिस्ट मला पाठवल्यानंतर सार्वजनिक शौचालयासाठी कधी आमदार लोक निधी दिले नाही, 8-8, 10-10 हजार रुपये मेंटेनन्ससाठी दिले. आणि ह्याच्या अगोदर आमदार होते,
म्हणजे आमदार देवेंद्र कोठेंबद्दल तुम्ही बोलताय.
हां त्यांच्या पण म्हणजे अशा पद्धती करायचं म्हणजे केंद्रात राज्यात असताना निधी आपल्याला भरपूर मिळतं, लोकांचा विकास होतो आहे, जनतेचा विकास होतो आहे, काम करण्यासाठी हे होत म्हणजे आम्हाला मदत होते.
काय वाटतं आमदार देवेंद्र कोठेंच्या नेतृत्वाकडे बघून तुम्ही प्रवेश केलात, काय सांगाल या नेतृत्वाबद्दल?
नाही, मी आमदार देवेंद्रदादा कोठेंच्या नेतृत्वात केलो आहे, परंतु ते आमच्यापेक्षा वयाने लहान आहेत. पण मी त्यांच्याजवळ कधी गेलो, ज्यावेळी आमच्या बोलण्यात गेल्यानंतर तेवढे हुशार किंवा एवढे चांगले व्यक्तिमत्व आणि त्यांचे बोलण्याची पद्धत आणि कार्यकर्त्यांची बोलण्याची, आणि आम्ही एवढ्या मोठा असतो तर कधी असं उठून आम्हाला रिस्पेक्ट द्यायचे. म्हणजे अशा कार्यकर्त्यांना, युवकांना तर फारच, माझा तर मुलगा विराज फुलारे तो तुझा फॅनच झाला दादांचा. असं या गोष्टी आहेत.
काय सांगाल दादांच्या कार्यपद्धतीबद्दल, कामावर देवेंद्र?
नाही, मी दादांच्या कार्याबद्दल मी 1.5 महिना झाला बघितलो, त्यांचं लोकाजोका कुठल्याही गोष्ट त्याने आम्ही काँग्रेसमध्ये असताना कशी होती शिस्त आणि इथली शिस्त कशी आहे, काय चुकलं तर आम्हाला फोनवर सांगतात की बाबा हे असं नाही, हे असं करा, हे असं नाही असं करा. कुठल्याही आपण फेसबुकवर बोला किंवा व्हॉट्सअपवर टाकतानासुद्धा बी मेसेज टाकतात की बाबा हे असं सांगा, पप्पांना असं सांगायला लावा, हे करावं सांगा. म्हणजे थोडक्यात थोडक्यात एक एक लहान लहान कार्यकर्त्याकडे त्यांचं लक्ष आहे. मी आजपर्यंत बघितलो नाही, आज आम्ही एवढं बघितलो केलो, पण असं वयाने लहान असून कर्तृत्व त्यांचं मोठं आहे, मला एवढं कळतं आहे. कारण का मला काय असं काय वेगळ्या पद्धतीने बोलायचं नाही, ज्यांनी काम केलं आहे त्यांचं कौतुक करणं हे आमचं काम आहे.
म्हणजे आपण ज्या एक 1.5 महिन्याचा कार्यकाळ असाल, म्हणजे आतापर्यंत काँग्रेस पक्षामध्ये काम केलात आणि 1.5 महिन्यातला जर कार्यकाल पाहिला, 1.5 महिन्यात अवघ्या आमदार देवेंद्र कोठेंचं कर्तृत्व तुम्ही एक विश्वास ठेवला आणि एवढ्या 1.5 महिन्यात सगळं समजून घेतलं.
अहो, विश्वास नाही, त्यांनी बायोडाटा समोर ठेवला आहे, बायोडाटा समोर ठेवला, आमदारकीचा निधी काय आहे, तुम्हाला किती लागतं आहे, काय लागतं आहे. आमच्या वार्डामध्ये प्रभाग 15मध्ये मी प्रवेश करण्यासाठी ठेवलेलं, मी यूजपर्यंत त्यांनी वाट बघून त्यांनी 5 कोटी रुपयाचं त्यांनी उद्घाटन केलं आणि कामही चालू झालं. असं आमदार मी कधी बघितलोच नाही. 20 वर्षापासून सामाजिक करत, वयाच्या 24पासून मी राजकारणात आहे. म्हणून काम करणाऱ्याचा व्यक्ती काम करावं, वरनं खालनं, केंद्रात, राज्यात आणि सोलापूर शहरात पुन्हा महापालिकेमध्ये सत्ता येईल आणि जनतेचं काम होईल, एवढं मी सांगू शकतो.
याच्या अगोदर देखील आपण जर पाहिलं या 8 वर्षाच्या कार्यकाळात याच्यामध्ये अगोदर भाजपची सत्ता महानगरपालिकेमध्ये होती. 5 वर्ष भाजपचं सत्ता होती. येऊन तिथं 5 वर्षामध्ये अनेक सोलापूर शहरामध्ये पाहिले तर चर्चा होते की भाजपला व्यवस्थितरित्या सत्ता भोगता आली नाही, तिथं गटतट पाहायला मिळाले, स्टँडिंग चेअरमन करता आलं नाही, अशी एक परिस्थिती तिथं सोलापूर शहरामध्ये एक वेगळा मेसेज गेला. त्यामधून काय सांगाल, याच्यामुळे कसं बघायचं?
त्यावेळी आम्ही विरोधक असताना एवढे बी खरं आहे, सत्ता असतानासुद्धा तिथं काही पाण्याचा प्रश्न रोज देणं किंवा त्यांनी काय काय अंमलबजावणी केलं होतं नगरसेवकाच्या इलेक्शनामध्ये, ते कुठलंच त्यावेळी पाठपुरावा झाला नाही. किंवा त्यांच्या त्यांच्या गटतंट्यामध्ये तिथं महानगरपालिकेचं जे सत्ता जे नीट व्यवस्थित चाललं नाही, व्यवस्थित निधी मिळाला नाही. मी सांगतो काय, दोन अडीच वर्ष तर महापालिकेमध्ये पैसाच नव्हता.
मग तुम्ही सत्तेत असताना बी आंदोलनं केली का?
कोण? नाही नाही नाही, सत्तेत असताना आंदोलन नाही. मी सत्तेत असताना आंदोलन केलं नाही, मी विरोधात असताना आंदोलन.
तुम्हाला कचऱ्याचा विषय होता, कचऱ्याच्या विषयावरून तुम्हाला जेलमध्ये जायची वेळ आली विद्यमान नगरसेवक असताना. काय विषय होता हा नेमका?
फक्त एवढंच सांगतो की त्यावेळी आम्ही नवीन होतो नगरसेवक. आम्हाला आता पहिलीला बसल्यानंतर अ ब क ड लिहावंच लागते. त्यामध्ये कोण तर शिकवणार असेल तर बाबा व्यवस्थित लिहू म्हणलं तर बाकीचे 2-2 3-3 टर्म आमच्याच समाजामध्ये, हां, मग त्यावेळी आम्हाला दिलं नाही.
पण तुम्ही चांगल्या कामासाठी जेलमध्ये गेला, जनतेच्या कामासाठी,
जनतेसाठी कामासाठी कचरा लोकांना घरापर्यंत यायचा म्हणून मी जे समीक्षा कंट्रॅक्शन होते त्यांच्याबरोबर आम्ही हे केलेलं आहे, जनतेसाठी केले ते.
हां, म्हणजे जनतेसाठीच तुम्ही चांगल्या. का एकंदरीत आपला एक अनुभव मोठा आहे कामाचा, नगरसेवक, माजी नगरसेवक श्रीदेवी फुलारे त्यांचं देखील कार्य पाहिलं तर त्यांनी अनेक आंदोलनं केली महानगरपालिकेमध्ये, येऊन एक सगळ्यांचं लक्षवेधक असे आंदोलन केली, त्यांचं की तळमळ की जनतेला न्याय मिळवून द्यावा असेच एक आंदोलन होते.
हो,
एकंदरीत त्यांच्या या कार्यकालाबद्दल, त्यांच्या स्वभावाबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, त्यांचा स्वभाव असाच राहायला पाहिजे. कुणाशी तडजोड करायचं नाही. जनतेवर जर कधी अडचण आली उठून बसायचं. त्यांचं बोलणं, त्यांचं आक्रमक, मी 10 वेळा सांगतो की बाबा तुझं आक्रमण ते एवढंच बोलायचं, पण बोलताना काही गोष्टी मुद्दे असतात ते थोडं जपून बोलायचं, एवढं मी आजपर्यंत सांगत आले. तर येणाऱ्या काळामध्ये होतील ते दुरुस्त.
आपण या अनेक विषय सोलापूर शहरातले परिवहन व्यवस्था असेल, रस्ते असतील, किंवा त्याच्यानंतर आरोग्य व्यवस्था असेल, शिक्षण व्यवस्था असेल, असे अनेक प्रश्न आपल्यासमोर आहेत. हां, आपल्या प्रभागात देखील अशीच एक महानगरपालिकेची शाळा होती, ते अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण ते दुरुस्ती करून मुलांना शिक्षण मिळावं केलं. पण तशी परिस्थिती आज सोलापूर शहरामध्ये अनेक शाळा अशा ओसाड पडलेल्या आहेत. काय सांगाल या निमित्तानं?
नाही, आता आम्ही येणाऱ्या सगळ्या नगरसेवकांना हेच सांगतो आहे की आपल्या प्रभागामध्ये ज्या ज्या गरीब लोक आहेत त्यांना इंग्लिश मिडियममध्ये किंवा खाजगी शाळेमध्ये टाकता येत नाही, ते आपला शाळा, आपली जबाबदारी, आपल्या वॉर्डामध्ये जे महानगरपालिकेची जागा आहे ते कोणीही नगरसेवक बळकू नये किंवा कोणी आपण त्या वॉर्डातल्या विद्यार्थ्यांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही पार्श्वभूमी देऊन आपण या ठिकाणी ती शाळा सुधारावे. त्या महापालिकेच्या शाळेमध्ये जसं शिक्षण म्हणा किंवा विद्यार्थी कसं पटसंख्या वाढतील याकडे लक्ष द्यावं. जिथं ज्या शाळा आहेत, सर्व काही शाळा असतात, पण त्या शाळेला तिथं कोण शिपाई नसतो आहे, कोण वॉचमॅन नसतो आहे, कोणी तर तिथं पत्ते खेळ सुट्टीच्या दिवशी होय, कोणी तर तिथं हागणदारी करायचं, अशी परिस्थिती आमची शाळा होती. त्या शाळेचा आज आम्ही पटसंख्या 100पैकी वाजलं, तिथं 10-15 नव्हते, आज एवढं स्वच्छता हे पूर्ण हागणदारी होती. अशा पद्धतीने आम्ही काम केलेलं.
म्हणजे बंद पडलेली शाळा पुन्हा चालू करून पटसंख्या वाढवली.
बंद पडलेले बंद गेले 10-15 वर्षाची शाळा चालू होती, फक्त 10, 12, 15 ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल हायस्कूल आहे, त्याच्यामध्ये शिकवायचं एवढं घाण. आणि फुलारे मॅडम हागणदारी मुक्त केली, तिथून आज एकही लहान मुलगा देखील तो शौचालयामध्ये जाऊन
तुम्ही त्याच्याबरोबर एक स्मशानभूमी एक स्वच्छता असावी, चांगली असावी, लोकांना तिथं आल्यानंतर व्यवस्थित राहावं. स्मशानभूमी तुम्ही आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर देखील चांगला. काय नातं आहे स्मशानभूमी आणि तुमचं अतिशय चांगल्या पद्धतीने
नाही. मशानभूमीचं काय झालं होतं, फुलारे मॅडम त्यावेळी नवीन आहेत, पण मी राजकारणामध्ये आणि सामाजिक कामामध्ये आहेत. मला काय वाटायचं, एवढे लोक मशानभूमीत येतात, त्यांना तिथं पाण्याचं सुखसुविधा नाही, त्यांना तोंड धुवायला नाही, अशा पद्धतीचं ही परिस्थिती आहे, यांना कुठलीही व्यवस्था नाही. म्हणून आम्ही आणि आमच्या मॅडमने, फुलारे मॅडमने योजनावर म्हणलं हे आपण आपल्याला करायचं आहे. आज लोकं फक्त जिथं मतदार आहेत, जिथं काय शाळा आहे तिथं लक्ष देत नाही, मतदार कुठं आहे तिथंच हे करतात. ज्या शाळेत काय मतदार नसतात त्या शाळेचं असं झाल्यामुळं आम्ही केलो. तसंच याला काय करायचं नाही, कुठलंही असू दे, सोलापूर शहराच्या लोकांना सुखसुविधा महापालिकेला टॅक्स भरतात, मग त्यांना कुठेही होऊ दे, त्यांना सुखसुविधा पाहिजे ना. म्हणून महानगरपालिकेची मुस्लिम कब्रस्तानचं आम्हाला लक्षात आलं की याला काय तर सुशोभीकरण करावं. आणि मी अगोदरपासून माझं शिक्षण त्यावेळी 10वी 9वी पास होतं, मग त्यावेळी मी त्यावेळेपासून शिक्षण करत करत मी हे करायचं, म्हणजे ते शाळेला कसं आपण हे करायचं किंवा म्हणून आम्ही विचार केला. मग विचार करून त्या पद्धतीनं तिथं आम्ही कामाला लागलो. आणि स्वतः मी बिगारी काम करत करत असताना शाळा शिकवत होतो. मी 8, 4 रुपये, 5 रुपये, 6 रुपयापासून बिगारी काम करायचं. इथून कोल्हापूर चाळपर्यंत जुळे सोलापूरपर्यंत मी चालत जायचं. कधी पैसे जर असलं आपल्या ह्याच्याजवळ काय म्हणतात सात रस्त्याला, त्यावेळी 25 पैसे तिकीट होतं जुळे सोलापूरला 8 नंबर बस. अशा पद्धतीने काम करत करत मी मिस्त्री झालो, पुन्हा ठेकेदार झालो. मग ठेकेदार झाल्यानंतर काही गोष्टी मला RCC ठेकेदार झालो मग करत असताना ते डिझाईन वगैरे कळायचं. मग माझे इंजिनियर होते आपले महापालिकेचे शांताराम अवताडे, सॉरी, मग ते त्यांच्याजवळ बी मी बिगारी काम करत होतो, ते बघायचे मला.
शांताराम अवतार.
मग मिस्त्री असतानाही बघायचं. मला त्यांना बोलवलं, ते बोलून त्याने टेक्चर तयार केलं. म्हणलं असं नाही तर थोडं असं बदल कर ना, नाही बरोबर आहे म्हणले, तुम्हाला जसं पाहिजे करा म्हणलं. मी म्हणलं मी काय असेल डिझाईन बनवतो, तुम्हाला आत स्टील काय घालायचं कसं घालायचं ते तुम्ही सांगा त्या पद्धतीने. अशा पद्धतीने ते सर्व ते डिझाईन बनवून दिलं, त्याचं कसं करायचं ते करून दिलं. लोकाला समाधानी वाटलं की आजपर्यंत कोणी केलं नाही एवढं स्मशानभूमी. मग त्या लोकांना मध्ये आलं की बाबा इतर समाजाची एक मुलगी आहे हिंदू समाजाची, तुला कोणी एवढे आमचे महापौर झाले हे झाले, कोणी हे प्रश्न केलं नाही. अशा पद्धतीनं केल्यानंतर त्या लोकांमध्ये कौतुक झालं, सगळं झालं. आज सगळ्यांना आरो पाणी प्यायला मिळतं आहे, त्यांना तोंड धुवायला पाणी मिळतं आहे, सगळ्या गोष्टी सुखसुविधा गेल्या. तिथलं स्थानिक लोकं जे खड्डे मारणारे रखवालदार त्यांना पाणी नसायचे, पण त्यांना घराघरात आम्ही नळं दिले. अशा पद्धतीने काम करत मग मागचं जे होतं तुम्ही म्हणल्यासारखं संगमेश्वर कॉलेजच्या पाठीमागं होमगार्ड मैदान म्हणायचं, तिथं असलेली चाळ्या चालायचे. पण काही असं वाटत होतं की महानगरपालिकेची जागा कोणीतरी अडकून टाकल, इकडचे इकडं कोण जे आजूबाजूला असेल, म्हणून त्याचं मी ह्याच्यामध्ये महापालिकेमध्ये पूर्ण त्याचा डाटा काढला. हे पहिलं रोड होतो, सगळं होतं, त्याचं पूर्ण काढून महापालिकेच्या अधिकाऱ्याला सांगितलं हे अगोदरपासून हे जे रोड आहेत म्हणलं हे रोड व्हायलाच पाहिजे म्हणलं. म्हणजे पूर्ण रोड केला, स्वच्छता झाली. त्या भागातल्या लोकांना जागेचा रेट मिळत नव्हतं. आज हे कितीतर वर्ष ते जागा पडीक होते तुमच्या त्या भागामध्ये, त्या मोठमोठ्या बिल्डिंगा झाल्या आणि तिथल्या लोकांना वॉकिंग वगैरे सगळं छान झालं. अशा पद्धतीने काम केलं. नगरसेवक म्हणून आपलं कर्तव्य आहे लोकांच्यासाठी काम करावं. त्यांनी एवढ्या महापालिकेला टॅक्स भरतात, सगळं त्यांना सुविधा द्यावं म्हणून आम्ही काम केलं.
अण्णा, आपण आमदार देवेंद्र कोठे यांच्याबद्दल एक 1.5 महिन्याचा कार्यकाल बघितला तुम्ही. कार्यकाल बघून त्यांच्या कामाची पद्धत बघून त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजपमध्ये प्रवेश केला. आपण काँग्रेस काळात देखील आता जे सध्या विद्यमान खासदार आहेत प्रणितीताई शिंदे, त्यांनी देखील आमदार होते आणि आमदार असताना त्यांच्याबद्दलचे अनुभव तुम्ही काय सांगाल, म्हणजे कशी पद्धत होती काय?
काय अनुभव त्यांचे जे चांगले होते, सगळं काय काय गोष्टी होत्या. पण आमचं कसं फुलारे मॅडमचं आक्रमक भूमिका असल्यामुळे त्यांना काय लोकांनी काय वेगळ्या पद्धतीने सांगितल्यामुळे आम्हाला काहीच निधी दिले नाहीत आतापर्यंत. काही एक दोन समाज मंदिर तेवढं निधी दिले, त्याच्या पलीकडे आतापर्यंत मी सांगतो आहे का मेंटेनन्सला देणारा माणूस सार्वजनिक संडासाला रिपेरी करायला 10-10 लाख रुपये दिला ह्याच्यावर देवेंद्र दादा कोठेने.
कोण दिले?
आज मी बघितलो आहे, मी काय त्याचं मी काय पाठपुरावा केला नाही. मागचे जे भाजपचे कार्यकर्ते, माजी नगरसेवक, ते लोकांनी पाठपुरावा, फक्त मी बघितलेलं आहे ते आणि ते कामही झालेलं आहे.
आणि आपण आता या 2026च्या निवडणुकीला सामोरं जात आहे. या सामोरं जात असताना आपला या आता अजेंडा काय असणार आहे, जनतेला काय सांगणार, काय म्हणून तुम्हाला जनतेनं निवडून द्यायला पाहिजे, हे काय आव्हान कराल या निमित्ताने?
का मी एकच सांगतोय की फुलारे मॅडम जर निवडून त्या ठिकाणी गेले तर त्यांना एकच सांगतो की सोलापूर शहरामधले पहिले मोठे रस्ते व्हायला पाहिजे. कारण का आज सिटी बस तुम्ही कितीही घ्या मोठे, ती सिटी बसचं काही अर्थ होत नाही. म्हणून तुम्हाला सिटी बस जर त्या सोलापूर शहरामध्ये गोरगरीब लोकांना जर सिटी बस जर पाहिजे असेल तर तुम्हाला रस्ते मोठे करणं आवश्यक आहे. तुम्ही एवढ्या देखील मागच्या याने गुडेवार साहेबांनी एवढे अशोक लेंडन लिहून केले कुणाचं न ऐकता गुडेवार, त्यांना सोलापूरचं श्रॅप आहे त्यांना, कारण का त्यांनी एवढ्या मोठे अशोक लेंडन लावून ते त्या ढेपूमध्ये पडून राहिले शोरूमचे, त्याच्यामध्ये हागणदारी करून सगळं चोरीला गेलं. अशा पद्धतीने एकेकी भाषा करून तो आयुक्त म्हणून जो केला, अशा पद्धतीचं आयुक्ताला नाही यापुढं आम्ही अशा थारा देणार नाही. सोलापूर शहराचं काम व्हावं, सोलापूरचे रस्ते विकास मोठे व्हावं, सोलापूरचे उड्डाणपूल व्हावं, कुठल्याही अडचण होऊ नये. दुसरी गोष्ट म्हणजे शाळांच्या जे जागा बळकवतात त्या आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना किंवा आमच्या आमदारच्या नेतृत्वाखाली दादांच्या आम्ही या शाळेच्या जागा कुठल्याही नगरसेवक किंवा कुठल्याही संस्थेने जागा मिळू नये, जर घेतलेल्या असेल तर परत करून तुम्ही या शाळेचे सुशोभीकरण करावं, त्या शाळेच्या विद्यार्थी पटसंख्या वाढवावे, जेणेकरून जे खाजगी शाळा आहेत त्या खाजगी शाळेला प्राधान्य न मिळता महापालिका जिल्हा परिषद शाळेला प्राधान्य मिळावं, अशा पद्धतीचं आम्ही काम करणार आहे. राहिला अजून एक प्रश्न म्हणजे ज्या ज्या गोष्टी कुठं कुठं महानगरपालिकेची जागा आहेत त्या त्या ठिकाणी कोण कोण संस्थांनी नगरसेवकांनी त्या ठिकाणी घेतात, त्याचा दुरुपयोग होऊ नये, त्या ठिकाणी ते घेऊन त्या भाडा वाढवून घ्यायचं, कुठल्या तर संघटनेला किंवा कुठल्या कंपनीला द्यायचं, असं न करता त्या ठिकाणी तो समाजासाठी तिथल्या नागरिकासाठी ते समाज मंदिर व्हायला पाहिजे, जेणेकरून आमदार, खासदार आणि नगरसेवकांनी समाज मंदिर एवढे बांधलेले आहेत ते पूर्ण महापालिकेचं आणि शासनाचा वाया आहे. त्यामध्ये कुठल्या ना कुठले जुगार खेळा, कुठल्या धार्मिकमध्ये स्टेट जावा, कोणी काहीतरी मंदिरात ठेवा किंवा मंदिरं करा किंवा मस्जिदं करा किंवा चर्च करा, अशा भानगडीत न पडता त्याच्यावर एक GR निघायला पाहिजे की महानगरपालिकेच्या जागेवर जो खरोखरच आपण त्या ठिकाणी समाजसेवेसाठी आपण कवडी माल एवढं आपण त्या महानगरपालिकेमध्ये आपण काय काय सभागृहामध्ये घेऊन मंजूर करतो 29 वर्ष 11 महिन्याचं, त्याचं दूर उपयोग ह्या इथल्या जनतेला व्हायला पाहिजे, एवढंच माझी विनंती.
नक्कीच या ठिकाणी जॉन अण्णा फुलारे यांनी सोलापूर शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगले मुद्दे आपल्यासमोर आणलेले आहेत आणि सोलापूर महानगरपालिका आगामी सोलापूर महानगरपालिका 2026च्या निवडणुकीच्या निमित्तानं एक त्यांनी महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून जात असताना सोलापूर शहरासाठी काय काय करणार आहे, काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे अशा अनेक गोष्टींचा उहापोह या ठिकाणी केलेला आहे. याशिवाय त्यांनी नगरसेवक म्हणून श्रीदेवी फुलारे त्यांच्या पत्नी महानगरपालिकेत नगरसेविका म्हणून त्यांनी 2 टर्म महापालिकेत काम केलेलं आहे. याशिवाय 2 टर्म म्हणजे 10 वर्ष, तब्बल 10 वर्षाच्या कार्यकालामध्ये त्यांनी कोणकोणती कामं सोलापूर शहराच्या त्यांच्या प्रभागामध्ये केली, किती निधी आणला आणि कशा पद्धतीनं ती कामं मार्गी लावली, एक त्यांनी सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्यासमोर आणलेल्या आहेत. आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महापालिकेत पुन्हा एकदा या निवडणुकीच्या रिंगणात ते आहेत आणि महानगरपालिकेत जात असताना एक विकासाचा एक महामेरू समोर ठेवून प्रभागाच्या विकासासाठी प्रभागातील राहिलेली जी कामं आहेत ते पुन्हा एकदा मार्गी लावण्यासाठी पुन्हा महापालिकेत संधी द्यावी असं या ठिकाणी त्यांनी आवाहन केलेलं आहे. तर अण्णा, तुम्ही या व्यासपीठावर आलात त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आजचा हा महानगरपालिकेचा महासंग्राम या विशेष कार्यक्रम आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.